चोवीस तास पोलीस आज गेले आठ दिवसापासून ते इथं कागलमध्ये आहेत. काल रात्रीपासून
आम्ही रात्री सुद्धा पळवलं पोलिसांना. मी एसटीला पाच वाजता
पोलीस प्रशासन त्याला सामील आहे.
आम्हाला कालपासून आम्ही पोलिसांना सांगितलं, अर्ज सुद्धा दिला होता, त्यांनी ऐकलं नाही. आम्ही दुर्लक्षित वंचित घटक आहे. आम्ही सांग
Kagal नगर परिषद निवडणूक. संत रोहिदास विद्या मंदिर केंद्रावर तृतीयपंथी आणि पोलिसात प्रचंड बाचाबाची झाली. तृतीयपंथी उमेदवार जावेद पिंजारी यांच्यासह सहकारी तृतीयपंथी उमेदवार आणि पोलिसात ही बाचाबाची. वायर खराब झाल्याचे कारण देत बॅलेट युनिट रातोरात बदलल्यानं हा गोंधळ निर्माण झाला. या बॅलेट युनिट बदलाबाबत उमेदवारांनाही काही कल्पना न दिल्यानं तृतीयपंथी उमेदवारांनी आक्षेप घेतला. पोलीस बायस पद्धतीने वागत असल्याचा तृतीयपंथी शिवानी गजबर यांनी आरोप केला. या बाचाबाचीमुळे परिसरात गोंधळ निर्माण झाला. मंत्री हसन मुश्रीफ यांनी या मतदान केंद्राला भेट देऊन कार्यकर्त्यांकडून आढावा देखील घेतला.
आज या Kagal नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये समाजातला एक वंचित घटक आणि दुर्लक्षित असणाऱ्या आमच्या तृतीयपंथी समुदायातील जावेद पिंजारी यांना आम्ही उमेदवार म्हणून उभा केलं होतं. ते जनतेने उभा केलेले प्रतिनिधी होते. तर या ठिकाणी आम्हाला दडपण्याचा प्रयत्न गेल्या पंधरा दिवसामध्ये केला गेला. प्रचारासाठीचे साहित्य आम्हाला कोणाला देऊ दिलं नाही. त्याचबरोबर आम्हाला प्रचार फेरी काढण्यासाठी असेल, सभेसाठी असेल किंवा जे काही प्रचाराची यंत्रणा असते तिथं दडपलं. त्यातून आम्ही इतकं सगळं केलं असताना आज सकाळी मी ज्यावेळेला इथं आले त्यावेळेला मला असं कळलं की समोरच्या उमेदवारांच्या महिला प्रतिनिधी या पूर्णपणे त्यांच्या पक्षाचे सिम्बॉल आपल्या छातीवरती लावून, साडीवर लावून मतदान केंद्रापर्यंत जातात, बूथवर जातात. ह्याची कल्पना मी पोलीस प्रशासनाला दिली, त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर आज संत रोहिदास विद्या मंदिर या ठिकाणी आमचं एक बॅलेट युनिट आहे, ते बॅलेट युनिटसुद्धा बदलण्यात आलं. त्याची आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की वायरीत प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही बॅलेट युनिट बदललं, पण त्यांनी याची पूर्वकल्पना उमेदवाराला किंवा उमेदवाराच्या प्रतिनिधीला देणं अपेक्षित होतं, जे त्यांनी दिलं नाही आणि रिझर्व्ह बॅलेट युनिट लावलं. मी तिथं जाऊन क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर मला सांगितलं की बॅलेट युनिट आम्ही चेंज केलेलं आहे. तर मला वाटतं की कुठंतरी ह्या लोकशाहीला आणि पुरोगामित्वाचा दाखला देणाऱ्या महाराष्ट्रामध्ये हे लोकशाहीला धोकादायक प्रकार केला जातोय. आणि दुसरी गोष्ट, आमच्या उमेदवाराच्या बोर्डखाली लिंबू टाकण्याचा प्रयत्न केला, रात्री जागोजागी नारळ फोडण्यात आले. आजपर्यंत ज्या शिवशक्तीची आराधना पूजा आमच्या समाजाकडून केली जाते, अशा आमच्या समाजावर भानामती करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच पद्धतीने मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे मिष्टान्न वाटले गेले. मग त्या मिष्टान्नातून मतदारांना प्रलोभित करणे किंवा मतदारांच्या जीविताला धोका उद्भवेल असं कार्य समोरच्या उमेदवारांकडून केलं जात आहे. कागलची सुज्ञ जनता आणि सुज्ञ नागरिकांनो, याला बळी पडू नका आणि योग्य उमेदवार निवडून द्या आणि सरकार मायबाप जनतेने आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि या माध्यमातून मी कोल्हापूरचे जे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी यांना विनंती करते की त्यांनी ह्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा, संबंधितांवर कारवाई करावी. इथून पुढे आमच्या सर्वांच्या जीवितास धोका आहे, त्याचीही दखल जिल्हाधिकारी यांनी घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी विनंती या माध्यमातून मी सर्वांना करते. धन्यवाद.
आज या ठिकाणी इथे कागलला नगर परिषदची निवडणूक चालू आहे. त्यामध्ये आमच्याकडे इथे तेहतीस बूथ आहे. सगळ्यांची बूथची पाहणी झालेली आहे. सेक्टर अधिकारी आहे आणि पोलीस अंमलदार आहे. शंभर मीटर लाईनची पूर्ण आम्ही फॉलो करतोय. स्ट्रिक्ट गाईडलाईन्स आहे आणि पोलिंग एजंट्स कोणी मोबाईल आतला घेऊन जात नाही. जे जे घेऊन गेलेले आहे ते सगळे काढून टाकलेले आहे आणि आता शांत शांततेत निवडणूक चालू आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये तेरा ठिकाणी मतदान आता चालू आहे. पूर्ण शांततेत चालू आहे. सगळे एस डी पी ओस आणि ॲडिशनल एस पीस, एस पी साहेबसुद्धा पेट्रोलिंगमध्ये आहे आणि सेक्टर अधिकारी पेट्रोलिंगमध्ये आहे. आतापर्यंत काही कुठेही अप्रिय घटना घडलेली नाही. त्यांची आम्ही काळजी घेतो. जे तरी तिथे नियम नियमाच्या विरुद्ध लोक फिरलेले आहेत त्यांना काढून टाकलेले आहे ऑलरेडी. आणि बॅलेट युनिट बॅलेट युनिटची जे डिसिशन पोलीस घेत नाही, तो रेव्हेन्यू डिपार्टमेंट घेतो.
एकूण शांततेत.
येस येस एकूण पूर्ण शांती चालू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.